तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी Komal तुमच्या खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज बघा मम्मी ते जे आहे तर ते खूप दिवसांनी घरी आले होते, कारण कौस्तुभ जो आहे तर तो मम्मीकडे सुट्टीला गेलेला आणि ते जे आहे तर ते त्याला घेऊन आलेले, कारण कौस्तुभचं आज होतं ओपनिंग डे आणि त्यामुळे येताना मग मम्मी पप्पा आणि कौस्तुभ हे तिघंजण आलेले. आणि येताना मम्मीने जे आहे तर ते बरंचसं सामान आणलं होतं. तर बटाटे, परत भाजीपाला, तांदूळ आणि उन्हाळी काम जे मम्मीने केलं होतं तर ते सगळंच घेऊन आलेली, कारण माऊमुळे जे आहे तर ते मला करता येत नाही किंवा जमत नाही. आणि आत्तापर्यंत जे आहे लग्न झाल्यापासून तर ते बरंचसं मम्मीच करून देते, कारण मुलांमुळे जे आहे तर ते करायला भेटत नाही किंवा वेळसुद्धा निघत नाही, तर त्या कारणामुळे. तर इथे बघा तांदूळ ओतताना जे आहे तर ते कौस्तुभने सांडवलेले, तर ते सगळे अशा पद्धतीने ती गोळा करून जे आहे तर ते ठेवत होती. तर एकेका दाण्याची जी चीज आहे तर ती ही फक्त शेतकऱ्यालाच असते असं म्हणायला देखील काय हरकत नाही, कारण हे जे तांदूळ आहेत तर त्यांनी स्वतः शेतात पिकवलेले आहेत. तर त्यामुळे एखादा दाणा जरी खाली पडला तर ती मम्मी लगेच उचलून घेते किंवा गोळा करते. तर त्यानंतर पिशवी थोडीशी फाटली होती म्हणून मी दुसरी बॅग घेऊन आली आणि त्यामध्ये जे आहे तर ती ठेवलेली. तर तोपर्यंत इकडं बाबा आणि नाथ जे आहे तर थोडासा सकाळी स्नॅक्स करण्यासाठी ओली भेळ जी आहे तर ती आणली होती. तर म्हटलं स्वयंपाक होईपर्यंत जे आहे तर ते सगळं त्यांना खायला द्यावा नाश्ता सकाळचा, कारण सकाळी जे आहे तर ते लवकर स्कूलमध्ये गेलो होतो कौस्तुभच्या आणि तिकडून यायला 11:30 ते 12 जे आहे तर ते वाजलेले आणि सकाळी लवकर जायचं होतं, तर त्यामुळे मी अर्धा स्वयंपाक केला होता आणि अर्धा राहिला होता. तर मम्मीला येताना जे आहे तर ती थोडीशी भाजी आणायला सांगितली होती. तर मी मगाशी तुम्हाला बोललेच की व्हेजिटेबल वगैरे मम्मी बऱ्याचशा काही घेऊन आली होती. तर त्या मी आता इथे जे आहे तर ते निवडायला बसणार होते, कारण करायची होती मेथीची भाजी आणि वरण भात जे आहे तर त्याचा कुकर मी आत्ताच लावून बसले होते. तर इथे जे आहे तर ते हे सगळं करता करता गप्पा गोष्टी, काम करता करता जे आहे तर ते गप्पा गोष्टी चालूच होत्या. तर बऱ्याच वेळा काय होतं बघा, जी housewife आहे किंवा जी लेडीज सोशल मीडियावरती येते किंवा यूट्यूबला आपण व्हिडिओ शेअर करतो किंवा फेसबुकला, तर आता बऱ्याच ठिकाणी ज्या महिला आहेत तर त्यासुद्धा स्वतःच्या ग्रोथसाठी किंवा इन्कमसाठी म्हणायला देखील काही हरकत नाही की ह्या सगळ्या गोष्टी करतात. पण नॉर्मली जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर खूप सारे लोक जे आहे तर ते कमेंट्स करतात किंवा इरिटेट करतात किंवा टोमणे मारतात. तर तुम्ही ज्या कोणी सोशल मीडियावरचे माझे व्हिडिओ बघता तर तुमच्या बाबतीत अशा गोष्टी घडतात की नाही तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण एखाद्या महिलेने ह्या गोष्टी करणं तर हे समाज जे आहे तर ते ॲग्री करू शकत नाही किंवा ते मान्यच करत नाही की एखाद्या स्त्रीने हे सगळं शेअर करायचं किंवा घरातल्या गोष्टी कशाला बाहेर सांगते. पण नॉर्मली आपल्यामुळे जर कोणी त्या गोष्टीसाठी तयार होत असेल किंवा आपल्यामुळे जर कोणाला त्या गोष्टी करू वाटत असतील, जर ॲक्टिव्ह होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करायला काय हरकत आहे असं मला तरी वाटतं. तर त्यानंतर बघा बरेचसे जण म्हणत असतात की मोबाईलवरती असते किंवा मोबाईलवरती व्हिडिओ करते, शूट करते, ही पोस्ट करते, तर घरात लक्ष असतं की नाही, घरात मुलं आहेत, मुलांकडे लक्ष द्यायचं. तर बाहेरचे कोणी नाही तर बऱ्यापैकी रिलेटिव्ह जे आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा टोमणे जे आहेत तर ते चालू असतात.
बराचसा, कारण माझा तरी बराचसा अनुभव जे आहे इतक्या वर्षात तर तो मला आला आहे. पण नॉर्मली बरेच जण म्हणतात की मुलांकडे लक्ष द्या, तर मी तुम्हाला सांगते, माझ्या मुलाला विदाऊट क्लास म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचा क्लास नाही आहे, तरी तो आता थर्ड स्टँडर्डला होता आणि त्याला थर्ड स्टँडर्डमध्ये 89% पडले. तर हे सांगायचं कारण हेच आहे की बरेच जण आहेत ते ट्रोल करतात की हे व्हिडिओ करते, घरात लक्ष देत नाही, असंच करते, तसंच करते. तर नॉर्मली ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या कोणाच्या सपोर्टशिवाय घडू शकत नाही किंवा होणं पॉसिबलच नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी मला जे आहे तर माझ्या मिस्टरांचा आणि मम्मी पप्पांचा जो आहे तर तो खूप सारा सपोर्ट आहे. कारण एखादी जर मुलगी किंवा महिला काय करत असेल तर तिला त्या गोष्टीमध्ये प्रोत्साहन द्यायला हरकत काय, जर तिला त्या गोष्टीमधून आनंद भेटत असेल तर. तुम्ही या गोष्टीसाठी सहमत असाल तर कमेंट्समध्ये नक्की हो बोलायला अजिबात विसरू नका. तर त्यानंतर किचन ओट्यावरचा जो पसारा आहे तर तो आवरत अशा पद्धतीने मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर इथे कुकरमध्ये डाळ शिजत ठेवली होती आणि तिकडे भात जो आहे तर तो कुकरला लावलेला आणि मेथीची भाजी आता तयार झालेली. तर चपात्या मगाशीच लाटून झाल्या होत्या. तर अशा पद्धतीने जो आहे तर तो झटपट फक्त मी अर्ध्या तासात जो आहे तर तो हा स्वयंपाक केला, भाजी वगैरे सगळा निवडून. तर तुम्हीसुद्धा असे पटपट जे आहे तर ते स्वयंपाक करायला नक्की शिकत जा आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून तुम्हालासुद्धा छान आणि छोट्या अशा ज्या डेलीच्या tips आहेत तर त्या नक्की वापरता येतील किंवा शिकू शकाल यासाठी. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. तर आज छान असा मेथीची भाजी, चपाती आणि वरण भात तर असा बेत होता आज स्वयंपाकाचा. तर बघा, म्हणण्यापेक्षा तर सांगितलं होतं की 90% पडतील मम्मा, पण नॉर्मली एखादा टक्का किंवा एखादा पर्सेंट कमी पडला तर मुलांची जी आशा आहे तर ती राहतेच. तर खूप दिवस झाले तो फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम झाली तर तेव्हापासून मागत होता की मम्मी 90% पडले की मला ही वाली कंपोज पाहिजे. तर नॉर्मली त्याला माहीत नव्हतं की मी गिफ्टमध्ये काय आणलं आहे. तर मुलांना अशा छोट्या गोष्टी तुम्ही द्यायला शिका की जेणेकरून मुलांचं जे पुढचं ड्रीम आहे किंवा अचिव्हमेंट, तर आपल्याला ज्या गोष्टी भेटतात किंवा हव्या असतात त्या मिळतात म्हणून मुलं जे आहेत तर ते जोमाने अभ्यास करतात. कारण माझा तरी खूप सारा तसाच अनुभव आहे. कौस्तुभला जर एखादी गोष्ट हवी असेल तर आपण सांगायचं की इतके पर्सेंटेज पाड की तुला घेऊन देणार. तर नॉर्मली तो बराच वेळा ट्राय करतो. खूप सारा माझा जो आतापर्यंत अनुभव आहे तर तो होता. तर अशा पद्धतीचा आजचा काहीसा दिवस गेला. तर तुम्हालासुद्धा अशा प्रकारे ट्रोल होतं का? जर ट्रोल होत असेल तर मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. कारण मी जेव्हापासून यूट्यूबवर आले तर तेव्हापासून बऱ्याच वेळा अशा गोष्टीमुळे जे आहे तर ते ट्रोल होत असतं. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.